ओबीसी आरक्षण प्रश्नासंदर्भात जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी राज्य ओबीसी अधिकारी कर्मचारी महासंघ आक्रमक झालाय. याच पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष babanrao taywade यांनी ABP माझाशी बातचीत केली आहे. 14 पैकी 12 मागण्या मान्य केल्या, मात्र मिळालेल्या पत्रात कोणाचाही उल्लेख नाही असं तायवाडे म्हणाले. आजच्या वडेट्टीवारांच्या बैठकीचं निमंत्रण नाही असंही babanrao taywade म्हणाले.
सरकारचं शिष्टमंडळ माननीय ओबीसी बहुजन कल्याण मंत्री माननीय नामदार अतुलजी सावे, डॉक्टर परिणय फुके यांच्या नेतृत्वाखाली आमच्याशी चर्चा करायला आलं होतं. त्या 14 पैकी 12 मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या व या ज्या काही मागण्या आम्ही मान्य करतो आहे त्याचे शासन निर्णय कोणत्या तारखेला आम्ही आपल्याला देऊ याचं निर्णय ठरविण्याकरता मंगळवारी दुपारी 4:30 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर मुंबईला या बैठकीचं त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला ऑलरेडी लिखित स्वरूपात निमंत्रण मिळाल्यामुळे आमचं शिष्टमंडळ या बैठकीला जाणार आहे. ज्या दिवशी हा शासन निर्णय निघाला त्या दिवशी पूर्ण अभ्यास केल्यानंतरच आम्ही या भूमिकेवरती ठाम झालेलो आहे की या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं कुठेही नुकसान झालेलं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सर्व वर्तमानपत्रांच्या इथे सांगितलेलं आहे, सखोल अभ्यास न करता एखाद्या निष्कर्षावर येणं हे माझ्यासारख्या तरी अभ्यासू व्यक्तीला शोभत नाही. आणि आपण आता सध्या परिस्थिती की जेवढे काही ओबीसीचे नेते आमच्या maharashtraमध्ये असतील त्या सर्वांनी याचं वाचन करून समाजाची दिशाभूल नाही होणार याची काळजी घ्यायला पाहिजे.
मराठा ओबीसी आरक्षण प्रश्नाबाबत जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी राज्य ओबीसी अधिकारी कर्मचारी महासंघ आक्रमक झालाय. येत्या 14 सप्टेंबरला बुलढाण्यातील शेगाव इथे ओबीसी कर्मचारी महासंघाचं अधिवेशन आहे. शासनानं या विषयाकडे गांभीर्यानं पाहून तोडगा काढणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी जातीनिहाय जनगणना केल्यास प्रत्येक समाजाची खरी लोकसंख्या व त्यांचं शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक स्थिती स्पष्ट होईल. तसंच आरक्षणाचं वितरण न्याय व पारदर्शक पद्धतीनं करता येईल. त्यामुळे समाजातील होणारा गैरसमज, मत्सर व संघर्ष कमी होईल असं म्हणत राज्य ओबीसी अधिकारी कर्मचारी संघानं सरकारनं जातीनिहाय जनगणना लवकरात लवकर करावी अशी मागणी करत आक्रमक पवित्रा घेतलाय.
येत्या 14 सप्टेंबरला ओबीसी अधिकारी कर्मचारी संघाच्या वतीने राज्य अधिवेशन व एकदिवसीय चिंतन शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे चिंतन शिबिर व अधिवेशन आम्ही दरवर्षी करत असतो. एकंदरीत ठराव घेतले जातील आणि त्या ठरावाच्या अनुषंगाने व संघटनेची पुढील कार्यदिशा काय असावी, कोणत्या मुद्द्यांवरती संघटनेने काम केलं पाहिजे, कोणता मुद्दा फोकस करून संपूर्ण maharashtraमध्ये काम केलं पाहिजे, या अनुषंगाने एकंदरीत येत्या 14 सप्टेंबरला हा कार्यक्रम होणार आहे.
mahayuti त शिक्षक मतदारसंघ आम्हाला द्या आणि पदवीधर भाजपकडे घ्या, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटलांनी केली आहे. राज्यामध्ये लवकरच पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे ही मागणी पूर्ण होऊ शकते, कारण हा व्यक्ती तिथे आहे, असं शहाजी बापूंनी मंगेश चिवटेंना उद्देशून म्हटलंय. मंगेश चिवटे यांनी आतापासूनच बांधणी सुरू केली आहे. सोलापुरात त्यांनी शिक्षक पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी देखील हजेरी लावली होती.
त्यामुळं महायुतीकडून आम्ही अशी मागणी करू की पदवीधर भाजपला घ्यावा आणि शिक्षक शिवसेनेला द्यावा, एवढी मागणी करून हा प्रश्न कसा मार्ग, कारण हे होतंय मेत्रे साहेब, हे होतंय 100% घडते. याला कारण आहे की इतकं इतकं ही चला काय तुम्हाला काय, त्याला विरोधच नाही. मी बिनविरोध होतो मी ते मला काळजी लागली. हे आजी दादा म्हणणार मंगेश असत्या, फडणवीस साहेब म्हणणार मंगेश असत्या, साहेब आपलंच राहायचं पाठीशी.
अहिल्यानगरच्या shani shingnapur इथे धार्मिक विधींबाबत पारदर्शकता असावी यासाठी आता देवस्थान विश्वस्त मंडळानं शनिदेवाचा अभिषेक करण्यासाठी मानधन तत्वावर 5 पुरोहितांची नेमणूक केली आहे. भाविकांना देवस्थानकडे 100 रुपयांची अभिषेक पावती करून पुरोहितांकडून अभिषेक करता येणार आहे. अभिषेकासाठी पुरोहितांना स्वतंत्र दक्षिणा देण्याची आता गरज नाही. तसंच देवस्थानसाठी 1000ची पावती करणाऱ्या भाविकांना अभिषेकाची 100 रुपयांची पावती करण्याची गरज नसेल. या निर्णयाची अंमलबजावणी 6 सप्टेंबरपासून करण्यात आली आहे. shani shingnapur येथील online puja app घोटाळा प्रकरणी अहिल्यानगर सायबर पोलिसांकडून चौकशी सुरू असल्यानं गेल्या काही महिन्यांपासून हे देवस्थान चर्चेत आहे. ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून पूजा करून घेत मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचा आरोप झाल्यानंतर देवस्थाननं पगारी पुरोहित ठेवण्याचा मोठा निर्णय घेतलाय. शनी मंदिर हे पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 10:30 वाजेपर्यंत सुरू असतं. या कालावधीमध्ये 5 पुरोहितांची शिफ्टनुसार नियुक्ती करण्यात आली आहे.
भाविकांना अभिषेकाचा जो विषय आहे त्यामध्ये थोडंसं सुसूत्रता यावी यासाठी भाविकांनी देणगी कक्षावरून 100 रुपयाची अभिषेक पावती घ्यायची आहे. भाविकांनी यांना पंडितजींना पुजाऱ्यांना वेगळी दक्षिणा देण्याची इथून पुढे गरज नाही.
धाराशिवमध्ये पवनचक्की कर्मचाऱ्यांकडून तिघांना अमानुष मारहाण केली गेल्याची घटना घडली. भूम तालुक्यातील सुकटा इथे शुक्रवारी ही घटना घडली. 6 ते 7 जणांनी लोखंडी रॉड आणि स्टंपनं तिघांना मारहाण केली. मुरुम वाहतुकीचा फोटो का काढला म्हणत तिघांना बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये माजी सरपंच बजरंग गोयकर यांच्या पाठीवर आणि पोटावर जबर मार लागलाय. बजरंग गोयकर, स्वप्नील गोयकर आणि ज्ञानेश्वर करगळ अशी मारहाण झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. मारहाण झालेल्या तिघांपैकी बजरंग गोयकर यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर बार्शीतील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला, मात्र आणखी या प्रकरणी अद्याप गुन्हा नोंद झालेला नाही.
देशभरात मतदार यादीतील त्रुटी दुरुस्त करण्यासाठी आणि मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी निवडणूक आयोग विशेष व्यापक फेरनिरीक्षण मोहीम राबवण्याच्या तयारीत आहे. याबाबत 10 सप्टेंबरला दिल्लीमध्ये सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. यामध्ये देशभरामध्ये SIR करण्याच्या रणनीतीवरती चर्चा केली जाईल. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी फेब्रुवारीमध्ये पदभार स्वीकारल्यानंतर ही तिसरी बैठक असेल. बिहारमध्ये सुरू असलेली ही प्रक्रिया आता देशभर लागू करण्यात येईल. याची सुरुवात चालू वर्षाच्या अखेरीस होण्याची शक्यता असून 2026 मधील आसाम, केरळ, पुदुचेरी, तमिळनाडू आणि पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकांपूर्वी मतदार यादी अद्ययावत करण्याची शक्यता आहे. SIR अंतर्गत मृत मतदार, परराज्यातील स्थलांतरित झालेल्या व्यक्ती तसंच परदेशी नागरिकांची नावं वगळली जातील असं निवडणूक आयोगानं सांगितलंय. मुंबईमध्ये आत्मघाती बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी प्रकरणात एकाला अटक करण्यात आली आहे. 34 गाड्यांमधून आत्मघाती हल्लेखोर आणि 14 पाकिस्तानी दहशतवादी घुसल्याची धमकी देणाऱ्याला अटक केली आहे. मित्राचा बदला घेण्यासाठी नोएडातील एका व्यक्तीनं फेक ईमेल पाठवला होता. अश्विनी कुमार नावाच्या व्यक्तीला नोएडातून अटक करण्यात आली आहे. अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला ही धमकी आल्यामुळे मुंबई पोलीस सतर्क झाले होते. प्राथमिक चौकशीमध्ये कुमारचा कोणत्याही दहशतवादी गटाशी संबंध नसल्याचं समोर आलंय. अश्विनी कुमारनं फिरोजच्या नावानं मुंबई पोलिसांना धमकीचा ईमेल पाठवला होता. अटक केलेल्या व्यक्तीच्या घरातून अटक करताना पोलिसांनी 7 मोबाईल फोन, 3 सिम कार्ड, एक बाह्य सिम स्लॉट डिव्हाइस, 6 मेमरी कार्ड आणि 4 सिम होल्डर जप्त केलेत, जे त्यांना आपली ओळख लपवण्यासाठी वापरले होते. गुन्हे शाखेनं 28 वर्षीय व्यक्तीलाही अटक केली आहे, ज्यानं कुमारला धमकी पाठवण्यासाठी वापरलेलं सिम खरेदी करण्यासाठी त्याचा आधार कार्ड पुरवल्याचा आरोप आहे. कल्याणमधलं रामदेव हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आलंय. काही दिवसांपूर्वी या हॉटेलमध्ये एका ग्राहकाच्या जेवणात लोखंडाचा तुकडा आढळला होता. आता पुन्हा फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्यानं ग्राहकांनी संताप व्यक्त केलाय. निकिता जाधव या हॉटेलमध्ये पार्सल घेण्यासाठी आल्या तेव्हा हा प्रकार उघडकीस आला. धक्कादायक बाब म्हणजे जाधव यांच्या मुलांनी तो फ्राईड राईस खाल्ला. यामुळे आता मुलांना फूड पॉयझनिंग झालं तर जबाबदार कोण असा सवाल त्यांनी विचारलाय. तर या प्रकरणी पोलिसात तक्रार करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. कूपर रुग्णालयामध्ये जैववैद्यकीय कचरा विल्हेवाट, उंदरांची समस्या, स्वच्छता याबाबत तातडीनं कार्यवाही करण्यासाठी अतिरिक्त आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली 3 वरिष्ठ सदस्यांची पर्यवेक्षक समिती नेमण्यात आली आहे. या समितीमार्फत रुग्णालयातील परिस्थितीवर सातत्यानं देखरेख ठेवण्यात येते. समितीचे तीनही सदस्य वैयक्तिक पाठपुरावा करून प्रशासकीय कारणांमुळे उद्भवलेल्या समस्या दूर करतायत. मुंबई पालिकेनं नेमलेल्या समितीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागाचे उपायुक्त शरद उघडे, वैद्यकीय शिक्षण व प्रमुख रुग्णालय संचालक डॉक्टर नीलम अंद्राडे, नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शैलेश मोहिते यांचा समावेश आहे.
देशभरातील 2.5% महिलांच्या म्हणजेच किमान 6 लाख महिलांच्या प्रसूती कोणतंही प्रशिक्षण नसलेल्या महिलांकडून किंवा वैद्यकीय मदतीशिवाय होत असल्याचं समोर आलंय. भारताच्या रजिस्ट्रार जनरलच्या 2023च्या नमुना नोंदणी प्रणाली अहवालानुसार कोणतंही प्रशिक्षण नसलेल्या महिला किंवा इतरांकडून प्रसूती करून घेण्याचं प्रमाण ग्रामीण भागात 2.3% असून शहरामध्ये हे प्रमाण 1.1% इतकं आहे. तर कोणत्याही वैद्यकीय मदतीशिवाय प्रसूतीचं प्रमाण ग्रामीण भागामध्ये 0.7% तर शहरामध्ये 0.1% इतकं आहे. महाराष्ट्रातील 1.4% महिलांची प्रसूती कोणतंही प्रशिक्षण नसलेल्या महिलांकडून होतीये. मात्र धक्कादायक बाब म्हणजे ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरामध्ये हे प्रमाण जास्त आहे. स्मशानभूमीत जायला रस्ताच नसल्यानं मृत्यूनंतरही यातना सोसाव्या लागतायत. हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव इथे स्मशानभूमीत जायला रस्ताच नसल्याची परिस्थिती आहे. त्यामुळे गुडघाभर पाण्यातून वाट काढून स्मशानभूमीकडे जावं लागतंय. सरसी येथील विजय आल्हट यांचा मृत्यू झाला. त्यावेळी अंत्यविधीला लागणारं साहित्य गुडघाभर पाण्यातून वाट काढत स्मशानभूमीमध्ये नेण्याची वेळ आली आहे. अंत्ययात्रा सुद्धा पाण्यातूनच न्यावी लागली आहे. रस्त्याचा प्रश्न मार्गी लागावा अशी मागणी आता स्थानिकांकडून करण्यात येते आहे. मुंबईतील रेल्वे भूखंड 99 वर्ष भाड्यानं देणार आहे. रेल्वे मुंबईतील भूखंड 99 वर्ष भाड्यानं देणार आहे. मुंबईतील महालक्ष्मी, वांद्रे आणि परळ येथील रेल्वेच्या भूखंडाचा 99 वर्षांसाठी भाडेतत्वावरती विकास करण्याचा निर्णय घेतलाय. एकूण 80,000 चौरस मीटरहून अधिक क्षेत्रफळ या प्रकल्पांमध्ये भाड्यानं दिलं जाणार आहे. यामधून रेल्वेला सुमारे 8,092 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. रेल्वेच्या या निर्णयामुळे मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटला मोठी चालना मिळेल असा तज्ज्ञांचा विश्वास आहे. तसंच सामान्य मुंबईकरांसाठी घर आणि रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होण्याचीही शक्यता आहे. वेगवेगळ्या शेअर ट्रेडिंग ॲपद्वारे गुंतवणूक स्वीकारून फसवा शेअर बाजार चालवणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला. या टोळीतील 4 जणांची पोलिसांनी धरपकड केली असून त्यांनी इतर साथीदारांच्या मदतीनं मुंबईसह देशभरातील सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक लुबाडणूक केली आहे. मुंबईसह गुजरात आणि तेलंगणा इथं या आरोपींवर गुन्हे असून नवी मुंबई, पुण्यासह आंध्र प्रदेश, तमिळनाडू, उत्तर प्रदेश, हरियाणा, केरळ, कर्नाटक या राज्यांमध्ये या टोळीनं फसवल्याच्या तक्रारी सायबर हेल्पलाईनवरती दाखल झाल्या आहेत. चंद्रग्रहणामुळे देशभरातील धार्मिक स्थळांवर मंदिरांमध्ये भक्तांची गर्दी झाली आहे. अयोध्या, हरिद्वार आणि वाराणसीमध्ये गंगा स्नान करायला गर्दी झाली आहे. ग्रहण काळात पूजा अर्चा बंद होती. काल देशातील दुसरं आणि शेवटचं चंद्रग्रहण पार पडलं. 4 तास चाललेल्या चंद्रग्रहणामुळे गंगेत स्नान घेणाऱ्यांची गर्दी वाढली आहे. पाणी साठवणूक पद्धतीच्या उदंचन जलविद्युत विजेपोटी महावितरणावर वार्षिक 419 कोटी रुपयांचा भार येणार आहे. महावितरण उदंचन जलविद्युत विजेची खरेदी करणार आहे. खासगी कंपनीकडून 40 वर्षांसाठी 500 मेगावॅट विजेची खरेदी केली जाणार आहे. एकाच ठिकाणी साठवण्यात आलेल्या पाण्याचा वारंवार वापर करून त्याद्वारे वीज तयार होणाऱ्या प्रकल्पाला उदंचन पद्धत संबोधलं जातं. या वीज खरेदीसाठी महावितरणला दरवर्षी 83,98,000 प्रति मेगावॅट इतका स्थिर खर्च येणार आहे. हा वार्षिक भार 419 कोटी रुपयांच्या घरात असेल.
गेटवे ऑफ इंडिया ते जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण असा प्रवास एका तासांऐवजी केवळ 40 मिनिटात पूर्ण करण्याचं प्रवाशांचं JNPA कर्मचाऱ्यांचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. गेटवे ते JNPA जलमार्गावर e-water taxi सेवा सुरू करण्याचा निर्णय JNPAनं घेतलेला आहे. त्यानुसार 2 e-water taxi सज्ज असून 22 सप्टेंबरपासून या टॅक्सी गेटवे ते JNPA दरम्यान धावणार आहेत. गेटवे ते JNPA दरम्यान जलप्रवासासाठी सध्या लाकडी बोटी आहेत. त्यातून प्रवास करण्यासाठी 1 तास किंवा कधी त्याहीपेक्षा अधिक वेळ लागतो. सिडकोच्या बेलापूर ते पेंधर दरम्यानच्या मेट्रो सेवेला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. 6 सप्टेंबरला या सेवेनं 1 कोटी प्रवाशांचा टप्पा ओलांडलाय. बेलापूर ते पेंधर दरम्यान 17 नोव्हेंबर 2023ला प्रवासी सेवा सुरू झाली. सुरुवातीपासूनच प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तिकीट दरही स्वस्त आहेत. 10 ते 30 रुपयात बेलापूर ते तळोजा दरम्यान प्रवास करणं शक्य झालंय. maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाकडून बांधल्या जाणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर वर्सोवा वांद्री सागरी सेतूच्या खर्चात 6,788 कोटी रुपयांची वाढ झाली आहे. मच्छीमारांच्या मागणीनुसार काही जोड रस्त्यांच्या लांबीमध्ये बदल आणि वाढ करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ही खर्च वाढ आहे. त्यात प्रत्यक्ष बांधकाम खर्चातील वाढ 3,900 कोटी रुपये आहे. जलद पश्चिम द्रुतगती मार्गावरील ताण कमी करण्यासाठी तसंच दक्षिण मुंबईतून उत्तर मुंबईच्या दिशेनं पोहोचण्यासाठी MMRDCनं या सागरी सेतूचं बांधकाम सुरू केलंय. सध्या उभारणीचं काम सुरू आहे. सेतूच्या सध्याच्या मूळ रचनेनुसार जुहू आणि वर्सोवा या जोडणीच्या ठिकाणी वाहतूक कोंडीची शक्यता असल्यानं त्यात बदल तसंच वाढ करण्याची मागणी स्थानिक मच्छीमारांनी केली होती. पश्चिम आणि मध्य रेल्वेच्या उपनगरीय मार्गावरती अधिक सुविधा संपन्न वातानुकूलित लोकल उपलब्ध करण्यासाठी मुंबई रेल्वे विकास महामंडळानं तयारी पूर्ण केली आहे. त्यानुसार 12 ते 18 डब्यांच्या 238 लोकलसाठी 2856 AC local डबे खरेदीसाठी निविदा प्रसिद्ध केली आहे. अधिकाऱ्यांच्या मते हे डबे वंदे मेट्रोप्रमाणे असतील. मुंबईमध्ये सगळ्या वातानुकूलित लोकल धावण्याचा मार्ग मोकळा झाला असून MRVCनं MUTP 3 आणि 3A अंतर्गत खर्चाचं नियोजन करून ही निविदा प्रसिद्ध केली आहे. यासाठी सुमारे 19,293 कोटी रुपये खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP माझा.